तुकोबाराय यांच्या चरणी माझे साष्टांग दंडवत. परत दुसरा दंडवत धर्माचार्य परमपूज्य गुरुवर्य वक्ते बाबा यांच्या चरणी दंडवत. तुम्हाला आश्चर्य वाटत असेल, वक्ते बाबा म्हणजे जसे तुकाराम महाराज शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी मार्गदर्शन करत होते, तसेच वक्ते बाबा सुद्धा मार्गदर्शन करत होते. परंतु ह्या महाराष्ट्राचा दुर्दैव आहे, ह्या वारकरी संप्रदायाचा सुद्धा दुर्दैव आहे, वक्ते बाबांना आपण कधी समजूनच घेतलं नाही. बाबा नसले असते तर ह्या आळंदीमध्ये हरिपाठ, कीर्तन, भजन झालंच नसतं. महाराष्ट्र म्हणजे साधू संतांची भूमी, महाराष्ट्र म्हणजे शूरवीरांची भूमी. परंतु ह्या महाराष्ट्राला एक काळी नजर लागली, ती म्हणजे ब्रिटिशांची नीती. आता सध्या परिस्थिती पाहता जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न हीच ती ब्रिटिश नीती. मी ब्राह्मण, मराठा, धनगर, बंजारी, कुणबी, आपण जर जातीचाच विचार करत राहिलो, बटेंगे तो कटेंगे, हे साधू संतांचं वाक्य आहे. एका मुसलमानाच्या मुलाला विचारा त्याचा धर्म कोणता, तो सांगेल इस्लाम. एका मुसलमानाच्या मुलाला विचारा त्याचा धर्मगुरु कोण, तो सांगेल मोहम्मद पैगंबर. परंतु आपल्या हिंदू मुलाला विचारा त्याचा धर्म कोणता, त्याला सांगताच येणार नाही. मग आपण काय केलं पाहिजे? राष्ट्रीय स्वयंसंघाच्या माध्यमातून आपण धर्म शिक्षण घेतलाच पाहिजे. सनातन संस्थेच्या माध्यमातून आपण धर्म शिक्षण घेतलाच पाहिजे. हिंदू जनजागृती समितीच्या माध्यमातून आपण धर्म शिक्षण घेतलाच पाहिजे. ह्या आळंदीची परिस्थिती पाहता लाज वाटली पाहिजे वारकरी म्हणून घेण्याची. मी हे का म्हणते? आळंदी म्हणजे धर्मपीठ, शिवपीठ आहे. मग ह्याच आळंदीमध्ये लव जिहाद होतोय, मग आतंकवाद पोचला जातो. मग ह्याच्यावरती उपाय काय? उपाय एकच, माझ्या छत्रपती राजांनी 450 वर्षापूर्वी सांगितलेला तोच उपाय. एका हातामध्ये शास्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शस्त्र. तोच उपाय, आपण हातामध्ये शस्त्र घेतलाच पाहिजे. आता विधानसभेची निवडणूक झाली, त्या सभेमध्ये हैदराबादचा अकबरुद्दीन ह्या महाराष्ट्रामध्ये आणि परत 15 मिनिटाची भाषा बोलतोय. त्याचा भाऊ माझ्या देवी देवतांवरती टीका करतोय आणि आपलेच हिंदू संभाजीनगरच्या इम्तियाज जलीलच्या सभेत जाऊन आपलेच हिंदू टाळ्या वाजवतात. ए अकबरुद्दीन ओवैसी, हा महाराष्ट्र मासाहेब जिजाऊंचा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा आहे. अरे ओवैसी, परत तू ह्या महाराष्ट्राच्या जर नादाला लागलास तर माझ्या छत्रपती राजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा वध केला तसाच हा परत इतिहास घडेल. माझ्या हिंदू बांधवांनो, जागे व्हा. हर हर
महादेव,
हर हर.
महादेव. झोपलेल्यांना जागे केलं. खरंच गरज आहे काच तिला धर्म कळतो. वारकरी संप्रदायामध्ये अनेकापर्यंत असणारं.